तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
पन्नास फूट खाली खदानीत अडकलेल्या श्वानाची दोन दिवसांच्या अथक प्रयत्नाने सुटका करण्यात वॉर बचाव पथकाला यश आलंय. सुमारे शंभर फूट खोल असल्याने श्वानापर्यंत पोहोचणे कठीण होते. त्यात भरीसभर पावसाळाही असल्याने अखेर गिर्यारोहणाचे साहित्य वापरून श्वानाला रेस्क्यू करण्यात आलंय. कल्याण येथील सूचक नाका परिसरात एका श्वानाची दगडाच्या खदानीत पन्नास फूट खाली पडून एका दगडाच्या कपारीत अडकल्याची माहिती वॉर बचाव पथकाचे अध्यक्ष योगेश कांबळे यांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार तातडीने योगेश कांबळे यांनी बचाव पथकाला पाचारण केलं. त्यानंतर त्वरित रेस्क्यू ऑपरेशन सुरू करून श्वान अडकलेल्या जागेत सुमारे शंभर ते एकशे दहा फूट उंचावर असल्याने बचाव पथक अतिशय कठीण परिस्थितीत गिर्यारोहणाचे योग्य ते साहित्य वापरून श्वानापर्यंत पोहोचले. मात्र श्वान घाबरल्याने ते दुसऱ्या दिशेने पळाले. तिथे भर पावसात पोहोचणे शक्य नव्हते. तसेच तिथे दगडही कोसळत होते. मग मात्र हे ऑपरेशन पाऊस आणि अंधार पडल्यामुळे थांबवण्यात आलं. दरम्यान आज रोजी वॉर फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश कांबळे व ज्येष्ठ गिर्यारोहक सतीश बोबडे यांच्या नेतृत्वाखाली बचाव पथकाने पुन्हा रेस्क्यू ऑपरेशन सुरू करून श्वानाला सुखरूप मुक्त करण्यात आल्याची माहिती वॉर पथकाचे अध्यक्ष योगेश कांबळे यांनी दिली. या बचावात तन्मय माने यांनी धाडस करून खाली उतरून श्वानाचा बचाव केल्याचे योगेश कांबळे यांनी सांगितले. तसेच इतर तांत्रिक मदतीच्या साहाय्याने श्वानाची सुटका करण्यात आली. यामध्ये प्रेम आहेर, पार्थ पटारे, चेतन चव्हाण, रोमा त्रिपाठी, विद्याधर वेखंडे, लितेश शेजवळ, विनायक पवार, श्लोक देशमुख यांनीही मोलाचे सहकार्य केले. तसेच यावेळी पॉज संस्थेचे प्रमुख निलेश भणगे हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. Bureau report, metro news, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.